माझे गुरु, ज्यांच्यामुळं मी कविता लिहिता झालो, असे देवीदास फुलारी सर यांना मी अर्पण करतो. अजूनही काही चांगली आहेत माणसं अशा आशयाची कविता, असतात काही माणसं, ही माझी कविता आहे.
एक दोन तीन.
असतात काही माणसं अशी तशी, असतात काही माणसं अशी तशी, काही 22 कॅरेट, काही 52 कशी. काही नक्षत्राच्या चांदण्यातही शोधत राहतात ऊने, काही नक्षत्राच्या चांदण्यातही शोधत राहतात ऊने, काही माळरानी खडकातही गात राहतात गाणे.
वा वा.
काही नक्षत्राच्या चांदण्यातही शोधत राहतात ऊने, काही माळरानी खडकातही गात राहतात गाणे. सूर्य ज्यांच्या वाट्याला त्यातही काही कुढत राहतात. सूर्य ज्यांच्या वाट्याला त्यातही काही कुढत राहतात. काही अंधाराचे वाहून ओझे फुलपाखरांप्रमाणे उडत राहतात, काही फुलपाखरांप्रमाणे उडत राहतात. काही भेगाळलेल्या लिपून भिंती, काही भेगाळलेल्या लिपून भिंती, त्यातही थोडे दुःख वाटून घेतात. काही भेगाळलेल्या लिपून भिंती थोडे दुःख वाटून घेतात. काही मातीमध्ये उगवून सुद्धा आकाशाला भेटून घेतात. काही मातीमध्ये उगवून सुद्धा आकाशाला भेटून घेतात. असतात काही माणसं ज्यांच्या हृदयाला दार नसतात.
वा वा.
असतात काही माणसं ज्यांच्या हृदयाला दार नसतात. सगळ्यांना सुगंध देणारी फुलं वेलीना कधीच भार नसतात, वेलीना कधीच भार नसतात.
वा.
अंधारात घेऊन कंदील काही त्या प्रकाशावरही जळतात माणसं. अंधारात कंदील घेऊन त्या प्रकाशावरही काही जळतात माणसं. आयुष्यभर सोबत राहून सुद्धा काही दूर निघून गेल्यावरच कळतात माणसं, काही दूर निघून गेल्यावरच कळतात माणसं. शेवटच्या दोन ओळी. सगळ्यांनाच गोड लागावेत म्हणून, सगळ्यांनाच गोड लागावेत म्हणून फळांसारखे पिकले पाहिजे. कोमेजल्या फुलात रंग भरणे या मातीकडूनच शिकले पाहिजे.
वा, वा, वा,
या मातीकडूनच शिकले पाहिजे. धन्यवाद.
क्या बात है.